नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनल. आज आपण ठाणे महानगरपालिकामध्ये भरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. video सर्वांनी शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही तुम्हाला समजून जाईल. ठाणे महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत खालील संवर्गातील रिक्त पदे भरणेकामी अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत असून त्याकरिता पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. 12वी व डिप्लोमा उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची जाहिरात ठाणे महानगरपालिकाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेली जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचून घ्यावी. भरतीचा विभाग आहे ठाणे महानगरपालिका, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन द्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे ठाणे महानगरपालिका सारख्या मोठ्या सरकारी विभागात sarkarinokari मिळवण्याची ही चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. पदाचे नाव आहे, या भरतीमध्ये बहुउद्देशीय कर्मचारी व इतर पदे भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता इथे कमीत कमी 12वी झालेलं पाहिजे व डिप्लोमा उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. मासिक वेतन तुम्हाला दर महिन्याला 20,000 ते 60,000 रुपये वेतन मिळणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धती ही ऑफलाईन आहे आणि वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहे. पदाचे नाव आणि व्यावसायिक पात्रता आहे वैद्यकीय अधिकारी MBBS clinical, परिचारिका महिला BSc nursing, परिचारिका पुरुष BSc nursing ही व्यावसायिक पात्रता आहे. बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष MPW विज्ञान विषयात 12वी उत्तीर्ण पाहिजे किंवा paramedical basic training course, sanitary inspector course झालेला असेल तर तुम्ही बहुउद्देशीय कर्मचारी या पदासाठी अर्ज करू शकतात. एकूण पदे 36 भरले जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण जॉब लोकेशन ठाणे हे असणार आहे. सदर पदभरती प्रक्रियेबाबतच्या सर्व आवश्यक सूचना व माहिती ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. याकरिता उमेदवारांनी httpww.thanecity.gov.in संकेतस्थळावर भेट देऊन माहिती प्राप्त करून घेणे अनिवार्य राहील. पदभरतीच्या अनुषंगाने कोणत्याही उमेदवारास वैयक्तिक संपर्क साधण्यात येणार नाही. जाहिरातीत नमूद केलेले पद हे पूर्णतः कंत्राटी स्वरूपाचे असून हे राज्य शासनाचे नियमित पद नाही. म्हणजे इथे तुम्हाला परमनंट करता येणार नाही, हे कंत्राटी भरती आहे. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश दिल्यानंतर 7 दिवसाच्या आत मूळ कागदपत्रासह नियुक्तीचे ठिकाण उपस्थित राहणे बंधनकारक राहील. म्हणजे जे उमेदवार नियुक्तीचे आदेश आले ज्या उमेदवारांना, त्यांना 7 दिवसाच्या आत त्यांच्या ओरिजिनल कागदपत्रासह ठाण्या इथे उपस्थित राहावे लागेल. फॉर्म भरण्यावर भरल्यावर इच्छुक उमेदवारांनी फॉर्मसोबत आवश्यक कागदपत्रे जोडावीत. तुमचे जे जे शैक्षणिक डॉक्युमेंट्स असतील त्याची झेरॉक्स प्रत जोडून फॉर्म भरावा. वैद्यकीय अधिकारी, परिचारिका पुरुष, परिचारिका महिला, बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष या पदासाठी संकेतस्थळावरील विहित नमुन्यातील अर्ज व त्यासंबंधीचे कागदपत्रे वरील अटी व शर्तीनुसार सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान सादर करावेत. विहित मुदतीत टपालाने, कुरिअरने अर्ज स्वीकारले जातील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 7 सप्टेंबर 2024 अशी ही अंतिम तारीख आहे. आणि अर्ज पाठविण्याचा पत्ता ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे 400602 हा पिनकोड आहे. तर अशा प्रकारे ही भरती होत आहे. याची डिटेल माहितीची जाहिरात, पूर्ण जाहिरात link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच अर्जाची लिंकसुद्धा देत आहे. तिथे जाऊन तुम्हाला अर्जाचा नमुना समजेल आणि ती जाहिरात एकदा व्यवस्थित वाचून घ्या. समजलं नाही तर video परत बघा. आवडल्यास लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत जात जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.